नमस्कार मित्र, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की शासनाकडून जे मोफत चाळ वाटप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कांदा ठेवण्यासाठी चाळ भेटत आहे, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती बघायला मिळतात सरकारी योजना. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल, सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल, तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वांना होळीच्या व रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करून टाका. बघा मित्रांनो, या योजनेसाठी काही अटी व शर्तीसुद्धा आहेत, परंतु ते मी तुमच्यासाठी खूप सोपी भाषेमध्ये सांगणार आहे, जेणेकरून की तुम्ही सर्वजण पात्र झाले पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे चाळ असणार आहे. हे बघून घ्या, अशा प्रकारे चाळ असणार आहे तुमच्या शेतामध्ये. तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही, लवकरात लवकर सांगून देईन माहिती. हे बघा मित्रांनो, सध्या कांद्याचे भावसुद्धा वाढलेले आहेत, काळजी करू नका. म्हणजेच शेतकऱ्यांना भाव या ठिकाणी मिळालेला आहे कांद्याला. तर मित्रांनो, यासाठी शेतकऱ्याजवळ सातबारा पाहिजे, सातबारा प्रमाणपत्र पाहिजे. त्याचबरोबर 8अ नावाचा महत्त्वाचा डॉक्युमेंट शेतकऱ्याजवळ पाहिजे. 8अ नावाचा डॉक्युमेंट शेतकऱ्याजवळ पाहिजे व तो शेतकरीच पाहिजे, दुसरा कुठलाही व्यक्तीला चाळ घेऊ शकत नाही. तो मूळ शेतकरी पाहिजे, ठीक आहे. नंतर त्याला सातबारा पाहिजे, 8अ नावाचा फॉर्म पाहिजे. तर हा जे अर्ज तुम्ही ऑनलाईन करू शकता. तर तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे व हा जो फॉर्म आहे हा भरून टाकायची आहे. आणि याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलीच आहे भावांनो. जर काही अडचण असली तर तुम्ही एक वेळा व्हिडिओ मागे घेऊन किंवा रिवाईज करून परत एक वेळा बघू शकता, किंवा तुम्ही एक वेळा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. मी हीच माहिती लेखी स्वरूपामध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. काय काय डॉक्युमेंट पाहिजे, फॉर्म कुठं भरायचा, फॉर्म जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती, सायबर कॅफेवरती तुम्ही भरू शकता, ठीक आहे. आणि मित्रांनो, आपलं चॅनल सरकारी योजनाचं एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रातलं, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओला, व जे घंटी आहे कोपऱ्यातली ते घंटीसुद्धा तुम्ही सर्वांनी ऑन करून टाका, ठीक आहे. आणि मित्रांनो, हे बघा, सरकारी योजनाचं खूप महत्त्वाचं व नंबर 1 दर्जाचं आपल्या महाराष्ट्रातलं यूट्यूब चॅनल आहे. एक वेळा तुम्ही आपला व्हिडिओ म्हणजे आपला यूट्यूब चॅनल ओपन करा व इतर जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते बघा. मित्रांनो, पाईपलाईन योजनेअंतर्गत शेतामध्ये पाईप लावायला सुद्धा सरकार पैसे देत आहे, त्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे.
तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या चॅनल ओपन करून. ठीक आहे. अशा अनेक पैसे व अनुदान वाटप व वस्तू वाटपच्या योजना आहे, त्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या पूर्ण. आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या शेतकरी मित्रांना व्हॉट्सॲपवरती शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा झाला पाहिजे, त्यांनासुद्धा अशा छोट्या मोठ्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. कारण अशा ज्या गोष्टी असतात हे समाजामध्ये कोणी सांगत नसते मित्रांनो. म्हणून अशा प्रकारच्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तुमच्या शेतकरी बंधू भगिनींना शेअर करा, शेतकरी ग्रुपवर शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका, जेणेकरून सरकारने जे राबवलेल्या योजना आहेत किंवा कुठलीही सरकारी योजना आली तर त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे, चला तर मित्रांनो, उन्हात फिरू नका, स्वतःची काळजी घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर होळीच्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.